जावली तालुक्यातील रिटकवली येथे धार्मिक कार्याने झाला सावडणे विधी. अखिल भारतीय वारकरी मंडळ जावळीचे खजिनदार ज्ञानेश्वर साहेबराव मर्ढेकर उर्फ माऊली यांचे वडील वैकुंठवासी साहेबराव गेणू मर्ढेकर यांचे वयाच्या 99व्या वर्षी निधन झाले. साहेबराव मर्ढेकर यांनी सलगेत आळंदी पंढरपूर पायी वारी केली आहे.
साहेबराव दादांनी या ठिकाणी केलं.
ते सातारकर धर्मशाळेचे संचालक होते.
शेवटच्या श्वासापर्यंत एक तत्वनिष्ठ राहणारं व्यक्तिमत्व, पारमार्थिक क्षेत्र असू द्या, आध्यात्मिक क्षेत्र असू द्या, वास्तविकता कधी कधी सांगावंसं वाटेल, परमार्थ आणि अध्यात्म हे फार विरोधी भास आहे.
त्यांनी व्यसनमुक्त संघटनेची मुहूर्तमेढ तालुक्यात रोवली. खाशाबा जाधव यांचे ते जवळचे मित्र होते. मृत्यूपूर्वी साहेबराव मर्ढेकर यांनी त्यांचे जिवलग मित्र मंडपवाले जाधव यांना सांगितले होते की माझे मृत्यूनंतर दारात मंडप घालून हरिनामाचे गजरात माझा अंत्यविधी पार पाडा.
परमार्थ अध्यात्म हे विरोधी धर्म आहे, पण तरीसुद्धा हे विरोधी धर्म असताना साहेबराव दादांनी या धर्माला कसं जोडलं असेल ही फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
त्याप्रमाणे साहेबराव मर्ढेकर यांचे दोन्ही मुलांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. विश्वंभर बाबा वारकरी विधी सोहळ्याचे चालक हरिभक्त परायण अतुल महाराज देशमुख यांच्या प्रवचनाने सावडणे विधी वेण्णातीरी हरिनामाचे गजरात पार पडला.
कारण प्रपंचामध्ये दादांना म्हणलं ना परमार्थ जमतोच असं नाही, पण एका परमार्थ करणाऱ्या व्यक्तीला प्रपंचामध्ये
अशा पद्धतीने सावडणे विधी केलेबद्दल दोन्ही माऊली व त्यांचे बंधू यांचे तालुक्यात कौतुक होत आहे. News Marathi Live प्रतिनिधी सुनील धनावडे, रिटकवली, तालुका जावली.
असंही नाही. परंतु एक अपवाद म्हणा किंवा आपली खरंच एक तत्वनिष्ठ साधना म्हणा, आदरणीय वैकुंठवासी आदरणीय दादांनी, साहेबराव दादांनी परमार्थही केला. याचबरोबर लौकिकदृष्ट्या याच्यामध्येही पारंगत झाले, संसारही त्या पद्धतीने केला आणि आपल्या मनाने, आपल्या वचनाने, आपल्या कठोर अशा निर्णय घेणाऱ्या, अगदी तंतोतंत आपलं आयुष्य व्यतीत करणाऱ्या या दादांनी या सर्वसामान्य समाजाच्या मनावर फार मोठा ठसा उमटवून आज गेले. वास्तविकता छत्रपती शिवाजी महाराज जाऊन जवळजवळ 750 वर्षाचा बराचसा काळ लोटला. पण एक मी बोलून जाईन तुम्हाला, महाराज जरी निघून गेले तरी त्यांचे विचार, त्यांचे आचार आचरण या गोष्टी आपल्याला पाठीमागे ठेवून गेले. आज सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराज हा उल्लेख केल्यानंतर प्रत्येकाचं रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. वास्तविक कारण असं आहे की महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर त्याग करून या स्वराज्याची स्थापना व्हावी ही श्रींची इच्छा आहे आणि हे मनामध्ये ठेवून हे कार्य करत विचित गेले. पण एक लक्षात घ्या, शरीर रूपाने एखादा व्यक्ती आपल्यामध्ये जरी नसला, नाही राहिलं तरीसुद्धा त्यांचे तत्व, त्यांनी दाखवलेले मार्ग हे आपल्याला फार मोठी प्रेरणा देत असतात. माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांचा काळ फार वर्षापूर्वी झाला, पण तरीसुद्धा त्यांनी दिलेले मार्ग, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतती तेनेची पंथे चालव जाता न पडे गुंता कोठे काही.
कार्यक्रम करायची.
तिसरं दुःख असेल, ज्यावेळेस आपण आपल्या मोहाच्या सोडतो गोष्टी त्यावेळेस आपला जीव हा लवकर या शरीराचा त्याग करत नाही. आणि चौथी गोष्ट आहे ते माऊली ज्ञानोबाराय आजच्या या ओवीमध्ये सांगतात, उपजे ते नासे. अरे जे जन्माला आलेलं आहे त्याला एक ना एक दिवस नष्ट हे व्हावंच लागणार आहे, कारण हा या कलियुगाचा सिद्धांत आहे. एक लक्षात घ्या, आपण आरती संग्रहामध्ये नेहमी म्हणतो युगे 28 विठेवर उभा. याचा अर्थ असा आहे की 28 युग होऊन गेली पण भगवान परमात्म्याच्या कृपेनं प्रलय काळ आणखीही कधी आलेला नाही. कारण त्रेतायुगामध्ये द्वापार युगामध्ये घडणाऱ्या गोष्टी आजही आपण या ठिकाणी वाचतो. माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आज वाचायला बसलं तरी असं वाटतं ज्ञानोबारायांचा काळ काही वर्षापूर्वीचाच असू शकतो. गाथा वाचायला बसलं, भागवत वाचायला बसलं तरी असं वाटतं की ही गोष्ट अलीकडच्या 5 वर्षाच्या काळामध्ये घडलेली असावी. पण तुम्हाला एक मी आवर्जून सांगेन, अरे वचनाचा ओलावा ज्यांच्या अंतःकरणाला, ज्यांच्या वाणीला आहे ते वाङ्मय कधीही शिळं होत नाही. कादंबरी एकदा वाचायला घेतली पुन्हा वाचावंशी वाटत नाही, पेपर एकदा वाचायला घेतला उद्या वाचावंसं वाटत नाही, पण ज्ञानेश्वरी भागवत ग्रंथ हे अखंड वाचले तरी माणसाला समाधान वाटतं. आणि हे कार्य आदरणीय साहेबराव दादांनी कायमस्वरूपी करत आले. खरंच आपल्या जीवनाचं सार्थक त्यांनी आयुष्याच्या वाटेवर घडवलं. प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुवर्य महाराज नेहमी सांगायचे, अरे आयुष्य आपण किती जगतो हे महत्त्वाचं नाही, पण ते आयुष्य आपण कसं जगलोय हे फार महत्त्वाचं आहे. अरे जगापासून आपण ज्यावेळेस निवृत्त होऊ, या जगाचा निरोप घेऊ, त्यावेळेस आपल्या नावाचा फार मोठा ठसा या ठिकाणी उमटला पाहिजे. आपण गेलो तर त्याचं दुःख कोणालाही होऊ नये, कारण दुःख हे प्रत्येकाला होतं. जीवापाड व्यक्तीवर आपण प्रेम करतो आणि एखादी जीवापाड व्यक्तीवर प्रेम करतो ती व्यक्ती ज्यावेळेस आपल्यातून निघून जाते त्यावेळेस दुःख होत नाही असं आपल्याला माणूस पाहायला मिळणार नाही. प्रत्येकाला दुःख आहे. या ठिकाणी या प्रवचन रूपी सेवेला या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
अंतकाळी विठू आम्हाशी पावला.
उडी सहित झाला गुप्त तुका.